पी एम किसान या योजनेचा विसावा हप्ता, अर्थात आज दोन ऑगस्ट आहे आणि दोन ऑगस्ट या दिवशी पी एम किसानचा विसावा हप्ता मिळणार होता. या संदर्भात ऑफिशियल माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला मी दोन दिवसापूर्वी दिलेली होती आणि त्या संदर्भात पुराव्यासहित मी दाखवणार आहे की खरंच आज दोन ऑगस्ट रोजी पैसे जमा होत आहेत की नाही, का महाराष्ट्रामध्ये जे आहे जे पी एम किसान या योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे का? कारण आज जे आहे या पी एम किसान या योजनेचं वितरण जे आहे ते सुरू झालेलं आहे आणि या संदर्भात मी तुम्हाला त्यावेळेस पण ऑफिशियलच माहिती दिली होती आणि तुम्हाला माहीत असेल नसेल तर सांगतो, आपला व्हिडिओ हा पुराव्यासहितच असतो वितरणाचा, ही बाब पण आपल्या चॅनलची विशेष खासियत आहे. बघा आज दोन जे आहे दोन ऑगस्ट आहे आणि मी त्याच वेळेस सांगितलं होतं दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आज या वितरणाला सुरुवात झालेली आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्याद्वारे. आता पुरावा पहा, अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा पुरावा इथे पुराव्यासहित माहिती देणार आहे. खरं तर महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांना बा अकरा वाजल्यापासून जरी याचं वितरण झालं तर बारा वाजल्यापासून प्रचंड शेतकऱ्यांच्या खात्यावर जे आहे पी एम किसान या योजनेचे पैसे जमा व्हायला सुरुवात होत आहे. किती रुपये मिळत आहेत? दोन हजार रुपये जे आहेत क्रेडिट होत आहेत, कारण की दोन दोन हजार रुपयाचे असे इन्स्टॉलमेंट एकूण सहा हजार रुपये वार्षिक या योजनेच्याद्वारे मिळत असतात. आणि काही जरी अडचण असेल या योजनेच्या संदर्भात तर कमेंटच्या खाली विचारू शकता. कोणत्या तारखेला हे पैसे रिसीव्ह झालेले आहेत हे बघा, दोन आठ म्हणजे दोन म्हणजे आजची दोन तारीख ऑगस्ट महिना दोन हजार पंचवीस त्यांच्या खात्यामध्ये जे आहेत किती रुपये जमा झाल्याचा जे बघा किती रुपये जमा झाल्याचा हा मेसेज आहे, तर दोन हजार रुपये पी एम किसानचे जमा झाल्याचा मेसेज आहे. तुर्तास या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ही खात्री पटावी की आज फक्त आणि फक्त वितरण सुरू झालं, फक्त म्हणण्यापुरतं झालं का खरंच ॲक्च्युली खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. या संदर्भात जो पुरावा लागतो तर तो पुराव्यासहितच तुम्हाला आपला व्हिडिओ असतो. आणि यापूर्वीच्या जे काही वितरण झालं होतं पी एम किसानचं तर प्रत्येक दिवशी आता हे वितरण पुढे दोन तीन दिवस चालू शकतं, लक्षात ठेवा. आज जर काही शेतकऱ्यांना आले नाही तर उद्या येण्याचे चान्सेस आहेत, आणखी एक दोन दिवस वितरण चालेल. पण मागच्या वेळेस पण जेवढे दिवस वितरण चालू होतं तेवढ्या दिवस विथ प्रूफ अशा पद्धतीनेच आपले व्हिडिओ होते आणि अशाच प्रकारची जे आपल्या चॅनलची इथून पुढे क्रेडिबिलिटी नेहमी आपण मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल पी एम किसान या योजनेच्या संदर्भात तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.